दंगे भडकवणे हा त्यांचा उद्देश, हिंदू विरुद्ध मुसलमान ताबडतोब थांबवा, छगन भुजबळांनी फटकारलं. पहलगाम हल्ल्यावरून राष्ट्रवादी ajitpawar गटाचे आमदार छगन भुजबळ यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. हिंदू मुस्लिम कुणी करत असेल तर ताबडतोब थांबवलं पाहिजे असं छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारत सरकार योग्य ती कारवाई करत आहे. सर्वांचा त्याला पाठिंबा आहे. धर्मात वाद होता कामा नये. अनेक मुस्लिम बांधवांनी काश्मीर येथे मदत केली आहे. काश्मीर येथील नागरिकांनी निषेध केला. लढायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र लढलं पाहिजे, सैनिकांना बळ मिळेल असं छगन भुजबळांनी स्पष्ट केलं आहे. एकी आणि देशाचे उत्पादन कसे वाढेल, आपल्याजवळ दहशतवाद आहे का याकडे लक्ष दिलं पाहिजे. दंगे भडकवणे हा त्यांचा उद्देश आहे. काश्मीरचा विकास कसा थांबेल हा उद्देश आहे. जे झालं ते फार वाईट आहे. भारत सरकार आपलं काम करत आहे. सिंधू करारावर निर्णय झाला, विरोधकांनी पण त्यावर एकमत केलं. आपण आपलं काम करणं गरजेचं आहे. आपण आपापसात वाद घालू नये असंही त्यांनी म्हटलं आहे.
हे बघा, जे झालं ते अतिशय वाईट, त्याचा निषेध मी ताबडतोब दुसऱ्या दिवशी एक माझा एक व्हिडिओ जो आहे सगळीकडे मी पाठवला होता आणि त्याच्यात जे म्हटलं तेच मला आजसुद्धा म्हणायचं आहे की झालं ते अतिशय वाईट झालं आणि त्याबद्दल जे आपलं भारत सरकार जे आहे ते योग्य ती कारवाई करते आहे. मग ते सिंधू कराराच्या बाबतीमध्ये असेल, काय असेल, पाणी करार असेल, जे काय असेल ते सर्व विरोधी पक्षांनी सुद्धा सरकारला त्यांच्या जी काही ते कारवाई करतील त्याच्यामध्ये पाठिंबा जाहीर केलेला आहे. आपलं काम काय आहे? आपलं काम हे आहे की आपण आहे तिथे काम करत राहून आपलं मग शेतीचं असेल, आपलं उद्योगधंद्यातलं असेल, कारखान्यातलं असेल, हे सगळं उत्पादन कसं वाढेल हे पहिलं काम आपलं आहे. आणि दुसरं काम असं आहे की आपसामध्ये कुठेही धर्माधर्मामध्ये आपल्या इकडे वाद निर्माण होता कामा नये. काही लोकांचा प्रयत्न असू शकतो, हिंदू मुसलमान अमकं तमकं, पण आपण ते पाहिलं की ह्या लोकांचे जीव वाचवताना तिथले जे तो मुस्लिम बिचारा गरीब घोडेवाला सुद्धा त्याने रोखलं एवढंच नाही तर जसं इथे आपल्या मुंबईच्या चौपाटी तुकाराम ओंबळे त्याने त्या कसाबच्या जी जी आहे ती रायफल जी आहे ती रोखली, परिणामी जे त्यांच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या. तसाच नेमका प्रकार आपल्याला इथे पाहायला मिळतो की तो जो मुस्लिम घोडेवाला होता त्याने त्याची जी काय ऑटोमॅटिक गन जी काय होती ती रोखायला तो गेला की नका मारू, आणि स्वतः गोळ्या अंगावर घेतल्या. मुसलमान पण आहे. अनेक मुसलमानांनी तिथल्या लोकांना जे काही वाचले त्यांना बाहेर काढलं, कित्येकांनी घरामध्ये आसरा दिला. उमर अब्दुल्ला म्हणून तिथले जे मुख्यमंत्री आहे त्यांनी ताबडतोब कडक शब्दात निषेध केला. एवढंच नाही तर श्रीनगरपासून तर पहलगामपर्यंत सर्व मुस्लिम बांधव भगिनी विद्यार्थिनी विद्यार्थी सगळे रस्त्यावर आले आणि त्यांनी पाकिस्तानचा निषेध केला. आता अशा परिस्थितीमध्ये काही ठिकाणी जे आहे हिंदू विरुद्ध मुसलमान अशा प्रकारचं जे काही कोणी करत असेल तर आपण ते ताबडतोब थांबवलं पाहिजे. जर आपल्याला त्या कुणाशी लढायचं असेल तर पहिल्यांदा आपण सगळे एकत्र राहिले पाहिजेत आणि आपसामध्ये आपल्याकडे काही गडबड सुरू झाली तर मग लढणाऱ्या सैनिकांचं सुद्धा सरकारचं सुद्धा जे आहे लक्ष विचलित होईल. म्हणून आपण एकत्रित राहून भारत सरकारला, मोदी साहेबांना आपण पाठिंबा देऊया. त्यांचं काम ते बरोबर करतील. आपण सांगू त्याच वेळा ते ताबडतोब लढाई करतील असं नाही, अटॅक करतील असंही नाही. त्यांचे काही एक ठराविक जे आहेत ठोकताळे असतात, कधी काय करायचं कधी काय करायचं, आणि ते तुम्हाला मला विचारून करणार नाहीत. म्हणून आपण शांत राहून जे आहे आपल्या ठिकाणी आपली एकी कशी मजबूत राहील आणि आपण आपल्या देशाचं उत्पादन कसं वाढवू, आपली पण नजर आजूबाजूला असली पाहिजे की आपल्या आजूबाजूला दुसरा कोणी असा आतंकवादी आतंकी फैलवणारा असा कोणी व्यक्ती आहे का, आपण पाहिलं पाहिजे आणि आपण आपलं काम करीत राहिलं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Nashik.